नमस्कार, मी डॉक्टर वृषाली राऊत. मी एक औद्योगिक मानसशास्त्रज्ञ आहे आणि आज मी मॅक्स महाराष्ट्रावरील माझं मानसिक स्वास्थ्य या सदरामध्ये एका वेगळ्या, कदाचित कधीही तुम्ही न ऐकलेल्या विषयावर काही मुद्दे मांडणार आहे. मी स्वतः पी एच डी करत असताना दोन हजार चौदामध्ये निराशेचा सामना करत होते आणि प्र ताण प्रचंड प्रमाणात होता, कारण पी एच डीचं ॲनालिटिकल वर्क <clears throat> खूप तापदायक असतं. त्यावेळेला मी जरी रेग्युलरली व्यायाम करते तरी माझा व्यायाम तितकासा व्हायचा नाही. आणि माझा एक मित्र आहे ज्यांनी मला विनोबा भावेंबद्दल एक गोष्ट सांगितली की विनोबा भावे जेव्हा असं बौद्धिक काम करायचे त्यावेळेला तेवढ्याच प्रमाणामध्ये ते जाऊन शारीरिक मेहनत करायचे. म्हणजे ते जर चार तास बौद्धिक काम केलं, काही लिहिलं, काही बैठं काम केलं, तर ते तेवढं बाहेर जाऊन कुदळ घेऊन खंदक खणायचे जेणेकरून घाम येईल. आणि माझ्या मित्रांनी दिलेला हा सल्ला, मुलाचा सल्ला मला खूप फायदेशीर ठरला. म्हणजे मी व्यायाम करायचेच, परंतु हे ऐकून मी ज्यावेळेला पी एच डी करत होते, कंप्लीट करत होते, त्यावेळेला व्यायाम सात व्यायामातील सातत्य वाढवलं आणि माझे त्यामुळे निराशेतून बाहेर पडायला खूप मोठी मदत झाली. आता हे कदाचित तुम्हा लोकांना ऐकायला फार थोडंसं विचित्र वाटेल की व्यायाम आणि मानसिक आरोग्याचा कसा संबंध येतो. तर न्यूयॉर्कमध्ये एक रिहॅबिलिटेशन सेंटर आहे ज्याचं नाव आहे ओडिसी आणि ते जवळपास गेले वीस वर्ष त्यांच्याकडे येणारे जे रुग्ण आहेत त्यांना पळण्याचा व्यायाम, म्हणजे इतर जे काही औषधोपचार आहेत आणि थेरपीज आहेत त्यांच्यासोबत पळण्याचा व्यायाम करायला लावतात आणि त्यांना न्यूयॉर्क मॅरा मॅरेथॉनमध्ये दरवर्षी भागसुद्धा घ्यायला लावतात. आणि यामुळे त्यांना म्हणजे जी काही नेहमीची उप उपचार पद्धती आहे त्याच्यासोबत व्यायामाची जोड देऊन त्यांना खूप चांगले रिझल्ट्स मिळाले आहेत. हे झालं अमेरिकेतलं. ब्रिटनमध्ये आता डॉक्टरांनी ही जी व्यायामाची किंवा व्यायाम ही एक थेरपी, फर्स्ट लाईन थेरपी म्हणून डिप्रेशन किंवा औदासिन्य याच्याकरता वापरायला सुरुवात केली आहे. आता भारतामध्ये जे काही व्यायामाबद्दल उदासीनता आहे त्याच्यामुळे कदाचित लोकांना वाटेल की खरंच व्यायामाने एवढे मानसिक आरोग्याचे फायदे होतात का? तर जगभरात जेवढं संशोधन झालं आहे, विशेष करून गेल्या दहा वर्षात जे संशोधन झाले आहे त्याच्यामध्ये हे आढळून आलं आहे की मेंदूतील मेंदूचे आरोग्य हे व्यायामामुळे, वेगवेगळ्या प्रकारच्या व्यायामामुळे राखता येतं. म्हणजे शारीरिक आरोग्या आरोग्याकरता तर व्यायाम आवश्यक आहेच, पण मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा व्यायाम तितकाच महत्त्वाचा आहे. आता याचे प्रमुख कारण काय असावे, तर जर आपण बघायला गेलं तर मानवी मेंदूतील प्रीफ्रंटल कॉर्टेक्स म्हणजे जो तार्किक विचारांचं केंद्र असणारा भाग आहे, तोच मुळात आपल्या उत्क्रांतीमध्ये जे काही शारीरिक हालचाली होत्या, म्हणजे जसं आहे धावणं, पोहणं किंवा पहाड चढणं, उतरणं, पळणं, या सगळ्या गोष्टींमुळे बनला आहे. तर इंग्रजीतून जर सांगायचं झालं तर न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीतले एक प्रोफेसर आहे ज्यांनी त्याचं वर्णन असं केलं आहे की that which we call thinking is the evolutionary internalization of the movement. म्हणून आपण जितक्या हालचाली जास्त करत राहू तितकं आपल्या मेंदूचं आरोग्य चांगलं राहील. आणि मध्यंतरी एक म्हण फार लोकप्रिय झाली होती ज्याला म्हणतात sitting is the new smoking. म्हणजे तुम्ही जितकं बैठं काम कराल, जितकी बैठक कराल, तितकं तुमच्या मेंदूतल्या पेशी खरं तर मरतात. आणि जितकं तुम्ही नवीन हालचाली शिकाल तितक्या मेंदूतल्या पेशी नवीन तयार होतात, त्यांच्यामधली जी जोडणी असते ती सुद्धा नवीन घट्ट होते. त्यामुळे व्यायाम हा मानसिक आरोग्याच्या दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचं असं एक आपण उपचार पद्धती म्हणू शकतो. आता व्यायामामध्ये पण कुठले विशेष असे व्यायाम आहेत का जे मेंदूच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगले असतील, तर त्याच्यामध्ये आपण जर शारीरिक बदल बघायला गेले किंवा जेव्हा आपण व्यायाम करतो त्यावेळेला शारीरिक बदल जे घडतात त्याच्यात प्रामुख्याने आपल्या हृदयाची गती वाढते, रक्तातील ऑक्सिजनची पातळी वाढते, त्याच्यानंतर आपल्याला घाम येतो, त्याच्यामुळे घामावाटे विषारी शरीरातले द्रव्य बाहेर पडतात, स्किन चांगली होते आणि स्नायू मजबूत होतात किंवा आपण जे म्हणतात हाडं मजबूत होतात. यासोबतच जेव्हा आपण कुठलाही व्यायाम करतो, स्ट्रेंथ ट्रेनिंग असो म्हणजे वजन उचलण्याचे व्यायाम किंवा धावणे, सायकलिंग करणे, स्विमिंग करणे असे कार्डिओ स्टॅमिना वाढवण्याचे व्यायाम किंवा योगासारखे फ्लेक्झिबिलिटी वाढवण्याचे व्यायाम, या सगळ्यांमध्ये आपल्या मेंदूमध्ये काही बदल होतात. विशेष करून डोपामिन नावाचं एक आनंदाचं रसायन आहे जे व्यायाम करताना स्त्रवतं आणि या डोपामाइनमुळे आपल्याला एक आनंदाची अनुभूती मिळते, उत्साह वाढतो, आपली अटेन्शन सिस्टीम परत स्टार्ट होते किंवा आपण म्हणू शकतो की जास्त चांगल्या रीतीने काम करते. त्याच्यासोबतच सेरोटोनिन नावाचं एक रसायन आहे जे मेंदूमध्ये कुठलाही आपण व्यायाम करतो त्यावेळेला स्त्रवतं, ज्याचा काम हे आपला उतावळेपणा किंवा मूड जो म्हणतात मूड स्थिर ठेवणं याच्याकरता आहे. रागावर पण त्याचं नियंत्रण असतं आणि हे सेरोटोनिनची मात्रा स्त्रवल्यामुळे सुद्धा आपल्याला व्यायाम केल्यावर खूप एक मूड स्टॅबिलिटी जे म्हणतात ना की चित्त स्थिर राहणं हा अनुभव येतो. आता व्यायामामुळे आणखी आपण थोडक्यात असं म्हणू शकतो की ते एका प्रकारचा अँटी अँझायटी आणि अँटी डिप्रेशनची गोळी घेण्यासारखं आहे. म्हणजे तुम्ही जर धावायला गेलात आणि पाच किलोमीटर धावलात तर तुम्ही एक प्रकारे एक अँटी डिप्रेशन किंवा अँटी अँझायटीची गोळी घेतली आहे, कारण जे बदल या गोळ्यांनी होतात तेच बदल काही प्रमाणामध्ये व्यायामाने सुद्धा होतात, ज्याचा साईड इफेक्ट कुठलाही नसतो. आता तुम्ही जर ताणाचा विचार केला गेला, म्हणजे स्ट्रेस जर म्हणत असाल तर ज्यावेळेला आपल्याला स्ट्रेस येतो त्यावेळेला शक्यतो आपल्याला काही गोष्टी सुचत नाही किंवा मार्ग सापडत नाही. तर ताण ताण ज्या वेळेला व्यक्तीला येतो त्यावेळेला कॉर्टिसॉल नावाचा एक स्ट्रेस हार्मोन आपल्या मेंदूमध्ये स्त्रवतं आणि हे हॉर्मोन किंवा हे जे रसायन आहे हे काही प्रमाणात जर स्त्रवलं तर ते ठीक असतं, पण त्याचं प्रमाण जर जास्ती झालं, कारण जर ताणाची पातळी खूप वाढली तर त्यामुळे त्या ते आपल्या मेंदूतील पेशींमधलं जे कनेक्शन आहे ते तोडू शकतं किंवा तोडतं. म्हणजे हे ताणाचं जे संप्रे संप्रेरक आहे किंवा स्ट्रेस हॉर्मोन आहे याच्यामुळे आपल्या मेंदूतील जे कनेक्शन्स आहेत, न्यूरॉन्सचे कनेक्शन हे तुटतात जर ताणाची पातळी खूप जास्ती असेल तर. त्याचप्रमाणे जर औदासीन्य किंवा डिप्रेशनमध्ये सुद्धा हे कनेक्शन तुटतात आणि औदासीन्यामध्ये आपल्याला हे फार एक हा विचित्र प्रकार म्हणता येईल की आपल्या जे खरं आयुष्य आहे त्यातसुद्धा आपल्या नातेसंबंधामध्ये डिप्रेशननी जे एकटेपणाचा रोग आहे, डिप्रेशनमुळे आपले नातेसंबंध कमी होतात आणि त्याचप्रमाणे आपल्या मेंदूतील जे पेशींमधले नातेसंबंध आहेत ते सुद्धा कमी होतात. मात्र व्यायाम केल्यानंतर असं आढळून आलं आहे की ताणाची पातळी किंवा कॉर्टिसॉल कमी होण्यात मदत होते. तसेच सेरोटोनिन नावाचं संप्रेरक जे मेंदूमध्ये स्त्रवतं त्याच्यामुळे ताण काउंटर अटॅक होतो, म्हणजे ताणाची पातळी कमी व्हायला मदत होते. मेंदूची जी नवीन शिकण्याची क्षमता आहे किंवा काही लक्षात ठेवण्याची क्षमता आहे ती शक्यतो व्यक्ती ताणात असेल किंवा व्यक्ती औदासीन्य अनुभवत असेल त्यावेळेला ती कमी होते. याचं कारण एक कारण हिपोकॅम्पस नावाचं जे आपलं स्मरण स्मरण केंद्र आहे मेंदूतलं त्याच्यातील पेशी मरतात किंवा ते संकुचित होतं. त्याचप्रमाणे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स नावाचं जे आपलं तार्किक विचारांचं केंद्र आहे त्याच्यातील सुद्धा पेशी कमी होतात. म्हणून ताण आणि औदासीन्य अनुभवणारे लोक एका एका प्रकारे एका प्रकारे जे निर्णय क्षमता कमी होणे किंवा आठवण न राहणे अशा पद्धतीचे अनुभव घेत असतात. चिंता या मानसिक आरोग्याच्या समस्येमध्ये सुद्धा लोकांना अशा गोष्टींचा अनुभव येतो. चिंता म्हणजे किंवा चिंतेचा आजार जो आहे एक प्रकारे वाईट घटना परत परत आठवत राहणे आणि त्या पुढे घडतील अशी भीती वाटणे अशा संबंधीचा हा मानसिक आजार आहे. आणि या आजारावर सुद्धा व्यायामाचा खूप चांगला परिणाम दिसून आला आहे. आता व्यायामामध्ये साधारण वेगवेगळे प्रकार येतात, ज्याच्यामध्ये स्ट्रेंथ ट्रेनिंग येतं, ज्याच्यामध्ये कार्डिओ ची कॅपॅसिटी वाढवणारे म्हणजे हृदयाची क्षमता वाढवणारे व्यायाम येतात आणि फ्लेक्झिबिलिटी व्यायाम फ्लेक्झिबिलिटी वाढवणारे व्यायामसुद्धा येतात. आता याच्यामध्ये कुठले व्यायाम जास्त आरोग्य आहे किंवा कुठले व्यायाम हे मानसिक आरोग्याला जास्त चांगल्या प्रकारे फायदेशीर ठरू शकतात? तर कार्डिओ चे जे व्यायाम व्यायाम आहेत, तर कार्डिओच्या व्यायामामुळे शक्यतो मूड चांगला राहतो आणि मूड ताजा तवाना होतो. कारणं मी याच्या अगोदरच तुम्हाला सांगितली आहे. स्ट्रेंथ ट्रेनिंगनी पण फायदा होतो, पण स्ट्रेंथ ट्रेनिंगनी जितका कार्डिओमुळे फायदा होतो तितका स्ट्रेंथ ट्रेनिंगच्या व्यायामामुळे मानसिक आरोग्याकरता तरी होत नाही. आणि ऑफकोर्स फ्लेक्झिबिलिटीने सुद्धा अँझायटी, विशिष्ट करून अँझायटी, कारण अँझायटीमध्ये आपलं शरीर संकुचित होऊन जातं आणि ताणात सुद्धा आपले जे खांदे वगैरे आहेत ते फार असे आक्रसून जातात, आकुडून जातात. आणि अशा वेळेला आपल्याला व्यायामाची जोड मिळाली, म्हणजे औषधोपचार तर आहेच, पण व्यायामाची जोड मिळाली तर आपण नक्कीच या सगळ्या मानसिक त्रासांवर बऱ्यापैकी मात करू शकतो. आता स्त्रियांच्या बाबतीत सांगायचं झालं तर जे हॉर्मोनल फ्लक्च्युएशन्स असतात स्त्रियांच्या बाबतीमध्ये ते पी एम एसच्या काळात वाढतात, म्हणजे पिरियड्सच्या अगोदर जास्त असतात. या प्रॉब्लेमला पण व्यायाम हे एक चांगलं उत्तर आहे आणि व्यायामामुळे स्त्रियांमधले मूड स्टॅबिलिटी वाढते, त्यांचं जो उतावळेपणा म्हणतो किंवा चिडचिड म्हणतात ती कमी होते आणि पिरियड्स जेव्हा मेन्स्ट्रु मेन्स्ट्रुएशनची सायकल आहे ती जास्ती सुरळीत असते. शरीर संबंधामध्ये व्यायामामुळे सुधारणा होते आणि.